टप्पावाढ शासन निर्णयासाठी शिक्षकांचे आझाद मैदान मुंबई तसेच कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालय या ठिकाणी आंदोलन सुरूच आहे. पहिली माहिती मुंबई आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जे जमलेले अंशतः अनुदानित शिक्षक आहे, शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. या सर्व शिक्षकांकडून सदर माहिती समोर येत आहे. शिक्षकांकडून हे आंदोलन टप्पावाढीचा शासन निर्णय जोपर्यंत निर्गमित होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील सर्व शिक्षक आझाद मैदान सोडणार नाही असा ठाम विश्वास आता शिक्षकांनी केलेला आहे. आणि ज्या पद्धतीने शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मी हा शासन निर्णय निर्गमित करणार आहे, याआधी देखील असंख्य वेळेस त्यांनी आश्वासनं दिलेले होते. आधी त्यांनी सांगितलेलं होतं की 1 जानेवारी 2024 पासून तुम्हाला मी टप्पावाढ देणार आहे, मात्र त्यांनी पुन्हा शब्द फिरवला आणि आता म्हणताय की 1 जून 2024 पासून मी तुम्हाला टप्पावाढीचा निर्णय जो आहे तो करून देणार आहे. आता 1 जानेवारी संपली, 1 जून पण संपला, आज 20 ऑगस्ट आहे, तरी देखील शिक्षकांचा शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. आणि त्यामुळं जे गतिशील सरकार असं जी व्याख्या करण्यात येत आहे, आता ही गतिशीलता नेमकी कुठं आहे असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण याआधी महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्यामध्ये त्या सरकारवरती सातत्याने प्रश्न उपस्थित केले जायचे की हे सरकार अत्यंत स्लो निर्णय घेतं, लवकर निर्णय घेत नाही, फाईलवरती लवकर सह्या करत नाही, शालेय शिक्षण मंत्र्यांना अर्थ मंत्र्यांची भेट होत नसायची, शालेय शिक्षण मंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नसायची, शालेय शिक्षण मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नसायची. आणि त्याचसोबत जो याआधी सरकारने जो शासन निर्णय शिक्षकांना करून दिलेला होता त्याचा देखील जवळपास 19 महिन्याचा पगार जो आहे तो त्या ठिकाणी गिळंकृत झालेला होता महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये. आणि त्याच सारखं अनुभव जो आहे तो आता महायुतीकडून शिक्षकांना पाहायला मिळत आहे. महायुतीमध्ये देखील आधी सांगण्यात आलेलं होतं की हे सरकार अत्यंत जलद गतीने निर्णय घेतं. स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं होतं की शिक्षकांचा हा जो 20 वर्षाचा प्रश्न आहे त्याला आम्ही छातीला माती लावून हा निर्णय केलेला आहे. आता शिक्षकांना प्रत्येक वर्षी आंदोलन करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि अशी घोषणा असताना सुद्धा शिक्षकांना दरवर्षी आंदोलन करायला भाग पाडलं जात आहे. कारण यामध्ये हे कारण नेमकी काय आहे याचं अजूनही माहिती शिक्षकांना समजलेली नाही आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता एवढे शिक्षक आमदार आहे, परंतु तरी देखील शिक्षकांचे प्रश्न 20 वर्षापासून प्रलंबित आहे. त्यामुळे शिक्षक आमदार हे पद शिक्षकांकरिता ठेवणं योग्य आहे का, यावरती सुद्धा आता येत्या काळामध्ये मंथन होणं गरजेचं आहे, असं देखील शिक्षकांकडून सातत्याने प्रश्न विचारला जात आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक एकवटायला सुरुवात झालेली आहे. 16 ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक आंदोलन करत आहे. हुंकार आंदोलन सुरू आहे. सर्व विना तथा अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जो टप्पावाढीचा शासन निर्णय आहे त्याचा लाभ मिळावा, लवकरात लवकर हा शासन निर्णय निर्गमित करावा. प्रचलित धोरणाप्रमाणे म्हणजेच प्रत्येक वर्षी आंदोलन करायची गरज नाही पडली पाहिजे, अशा पद्धतीने तो शासन निर्णय निर्गमित करावा. यामध्ये कुणीही खोडा घालू नये. मग त्यामध्ये मंत्रालयातील अधिकारी असेल किंवा एखाद्या विभागाचा काही मंत्री असतील तर त्यांनी देखील यामध्ये खोडा घालू नये, अन्यथा त्याचे परिणाम जे आहे ते योग्य वेळी सर्वांना पाहायला मिळेल, असा देखील इशारा प्रत्येक वेळेस शिक्षकांकडून, विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहे. त्याचसोबत मुंबईनंतर शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर, कोल्हापूर विभाग या ठिकाणी सुद्धा शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची देखील माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून समोर आलेली आहे. आंदोलनाचा 20वा दिवस, महिलांच्या भजनाने शिक्षण उपसंचालक कार्यालयात विठ्ठलाला साकडे. शासनाची तिजोरी जनतेचाच ठेवा, उघडदार देवा, उघडदार देवा. आज भारतीय जनता पार्टीचे खासदार धनंजय महाडिक यांनी शिक्षण मंत्री यांना फोनवरून गेल्या अनेक दिवसापासून चाललेल्या आंदोलनाबाबत जाणीव करून दिली. आज आंदोलनाचा 20वा दिवस सुरू आहे. मागणी तीच, दिवस मात्र वाढतो आहे. दररोज कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून शिक्षण मंत्री महोदय यांना फोनवरून आपल्या GR काढण्यासाठी सांगितले जात आहे. ते नाही म्हणत नाही, पण दररोज कोणते ना कोणते कारण मंत्री महोदयांकडून सांगितले जात आहे. आज भारतीय जनता पार्टीचे खासदार आदरणीय श्री धनंजय महाडिक यांच्या कार्यालयात सकाळी 10:30 वाजता भेट घेतली. त्यावेळी त्यांनी माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर महोदय यांना फोन केला. त्यावेळी सांगितले की कोल्हापूर शहरात गेल्या 20 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मी या शहराचा तसेच पूर्ण भागातील प्रतिनिधी आहे. लोक माझ्याकडे आलेले आहेत. आपण घोषणा केली असेल तर GR काढण्यासाठी विलंब का होत आहे? त्यावेळी माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितले की आजच सकाळी 2 तास संबंधित अधिकारी यांची बैठक घेतली आहे. योग्य त्या सूचना दिल्या आहेत. घोषणा आम्हीच केली आहे. त्यामुळे पुढील सर्व काही प्रक्रिया पूर्ण करून फाईल सादर होईल. परत काही त्रुटी अर्थ खात्याने काढल्या आहेत, त्या पूर्ण होऊन मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच येईल, पण सुरू असलेले आंदोलन मागे घ्यावे.
असे देखील त्यांनी सांगितले. आजपर्यंत अनुदान युती सरकारने दिले आहे, तरीही काही लोक शासनाला चुकीच्या पद्धतीने नावं ठेवत आहे, बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे, अशी खंत यावेळी शालेय शिक्षण मंत्र्यांनी व्यक्त केली. वाढीव टप्पाचा निर्णय काही दिवसात घेणार हे निश्चित असे स्पष्ट केले. आम्ही आमची भूमिका ही माननीय खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे मांडली. त्यांना सांगितले की आमचे आंदोलन हे सदनशील मार्गाने सुरू असून जोपर्यंत याबाबत शासनाचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत होऊन GR निघत नाही तोपर्यंत सुरूच राहील. कारण गेल्या 20 दिवसांपासून आम्ही हेच कारण ऐकत आहोत. आमचा अंत शासनाने पाहू नये. 22 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच देवेंद्रजी फडणवीस, शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्यासह अनेक मंत्री कोल्हापूर येथे येणार आहे. त्यावेळी माननीय खासदार श्री धैर्यशील माने हे शिष्टमंडळाची माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर भेटीचे नियोजन करणार आहे. त्यामुळे 22 तारखेला जास्तीत जास्त शिक्षक संख्या कोल्हापूरमध्ये असेल. आमचा लढा आमच्या प्रश्नाशी आहे, आमचा रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे. आमचे प्रश्न सुटणे हाच एक उपाय आहे. याबाबत कसलीही तडजोड नाही. प्रश्न सुटेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. यावेळी Shivaji Kurne sir, Kedari Magdum sir, Bhanudas Gade sir, Shivaji Ghatge sir, Jaydeep Chavan sir, Raju Bhore sir, BR Patil sir, MR Patil, Neha Bhusari madam, Bhagyashree Rane madam, Reshma Sanadi madam, Jayashree Patil madam, Altaf Shaikh sir हे उपस्थित होते. तर एकंदरीतच निश्चितच महायुती सरकारकडून म्हणजेच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जेव्हा जेव्हा सरकार होतं त्या सरकारने शिक्षकांना अनुदानाचे टप्पेही दिलेले आहे. परंतु आता हा टप्पा लवकरात लवकर मिळावा, कारण शिक्षकांना सुद्धा कुठंतरी वाटते की या सरकारकडून आपल्याला न्याय मिळू शकतो आणि त्यामुळं शिक्षक या सरकारकडं आशेने बघत आहे आणि सदनशील मार्गाने आपलं आंदोलन हे करत आहे, सरकारपर्यंत आपला आवाज पोचवत आहे. यामध्ये शिक्षकांना आशा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे शिक्षकांना 100% न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशी शिक्षकांची, महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची एक अपेक्षा आहे. त्यामुळे ही अपेक्षा आता पूर्ण होणार का, की पुन्हा तारखांवरती तारखा पडणार का, बोळवण केली जाणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या काळामध्ये पाहायला मिळतील.